नमस्कार, मी Rahul Kulkarni, NDTVमध्ये तुमचं स्वागत आहे. ती जी बैलगाडी आहे ना, ती अनेक अर्थाने प्रेरक आहे. म्हणजे आमची ही जी मालिका सुरू आहे, ज्याच्यात तुम्ही चितळेपासून, गाडगीळपासून ते अनेक मोठमोठे उद्योगपती बघताय, तर त्याच्यात माझ्या रोजच्या प्रवासातले इतके छान लोक मला भेटतात. आणि मी काय म्हटलंय महाराष्ट्राला, की महाराष्ट्राला आता उद्योग स्नेही होण्याची गरज आहे, जे मुख्यमंत्री पण सतत सांगतायत. उद्योगमंत्र्याची पण मी घेतलेली मुलाखत तुम्ही बघितलेली. तर ही महाराष्ट्राच्या DNAत असलेली गोष्ट आहे. एक मात्र माझं मत झालं आहे की महाराष्ट्रातला मराठी मनुष्य हा खूप सचोटीनं आणि वेगवेगळ्या कल्पना घेऊन उद्योग करतो. मी तरवडे कुटुंबाबरोबर आहे, ते पुण्याचे महापौर होते माजी. तुमचं काय पहिल्या क्रमांकाचे चिरंजीव की दुसरे?
हो, एक नंबर अविनाश.
तुम्ही अविनाशराव आणि तुम्ही आणि त्यांच्या कुटुंबात दुर्दैवी एक घटना घडली की त्यांचे एक बंधू आज हयात नाही आहेत, कॅन्सरने त्यांचं निधन झालं.
निलेश.
पण मी ही बैलगाडीची गोष्ट सांगितली ती तुमच्या वडिलांची गोष्ट.
हो.
वडील
वडील 2014 साली एक्सपायर झाले.
बैलगाडींचा काय संबंध? म्हणजे ते काय हमालकी करायची?
हो, हमाली करायचे. म्हणजे 1962 पासून त्यांचं हे होतं. 62ला आमचा ट्रान्सपोर्ट व्यवसाय चालू झाला होता, 1962.
पण तो ट्रान्सपोर्ट व्यवसाय म्हणजे बैलगाडीचा व्यवसाय.
हो, बैलगाडीपासून आम्ही घेतली. बैलगाडी ते जेव्हा मेयर होते त्यावेळेस त्यांनी हेलिकॉप्टरमध्ये, सॉरी, बैलगाडीमध्ये विमान नेलं होतं.
What?
हो, त्यावेळेस कोथरूडला, बरोबर नाही?
नाही, पण पहिली तर कहाणी आहे की तुमचे वडील हे हमाल होते, नंतर ते पुण्याचे महापौर झाले.
हमाल होते. हो. महापौर झाले, हो.
पण ती प्रतिकृती तुम्ही ती आठवण म्हणूनच ठेवलेली दिसते.
हो, अजून बैल सुद्धा आहेत आमच्याकडं.
पुणे माल धक्क्यात ना.
हां हां. आणि किती बैलगाड्या होत्या?
आमच्या 8-9 गाड्या होत्या जवळजवळ.
आणि वडील हमाली करायचे.
8. हो.
तुम्हाला आठवतं वडील हमाली करायचे?
नाही, तो नाही आठवत.
हां, तुम्ही आता सांगा मला पुणे माल धक्क्याची गोष्ट काय?
नाही, पुणे माल धक्क्यात कसं होतं, इतिहास आहे पुणे माल धक्क्याचा.
हम्म.
आणि आमची चौथी जनरेशन पुणे माल धक्क्यात काम करत होती आणि सुरुवात आमच्या वडिलांनी केली.
हम्म.
म्हणजे त्यावेळेस आमचे जॉईंट वडिलांचेच आमचे बंधू सगळे जॉईंट फॅमिली होती आणि आमच्याकडे जवळजवळ 8 बैलगाड्या होत्या.
हम्म. हम्म.
आणि आमचे वडील, आमचे चुलते स्वतः बैलगाडी चालवायचे, स्वतः हमाली करायचे. म्हणजे पुणे माल धक्क्यातनं टिंबर मार्केटला स्वतः वाहतूक करायचे आणि तिथनं आमची ट्रान्सपोर्ट व्यवसायाची सुरुवात झाली.
हम्म.
1962 साली मला अजूनही आठवते, वडील आमचे कायम सांगायचे की वर्गणी गोळा करून हे 5,000 रुपये गोळा केले व्यापाऱ्यांकडनं आणि पहिली ट्रक विकत घेतली 1962 साली.
हम्म. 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 क्या बात.
आणि तिथं आमचा ट्रान्सपोर्टचा व्यवसाय सुरुवात झाली.
हम्म.
आणि मग ती जी सुरुवात झाली, मग आमच्या परिवाराने कधी मागं वळून बघितलं नाही.
हम्म.
म्हणजे आमच्या तरवडे फॅमिलीला जवळजवळ नाही म्हणता आज 70 वर्षाचा ट्रान्सपोर्टचा इतिहास आहे, पण त्याची सुरुवात मात्र बैलगाडीपासून झाली.
हम्म. राईट. आणि कोरोना काळामध्ये तरवडे फॅमिलीला खूप त्रासही सहन करावा लागला.
अनेक गाड्या त्यांना विकाव्या लागल्या. त्यांचं स्वतःचं एक महिंद्राचं कमर्शियल व्हेकलचं शोरूम आहे. त्या गाड्या तुम्ही एकदा शोरूममध्ये आणल्या की त्याचा EMI सुरू होतो. कमी किमतीमध्ये त्या विकाव्या लागल्या. 4-5 कोटी रुपयाचा लॉस झाला. पण मी तुम्हाला खरं सांगतो, लॉजिस्टिकमध्ये जे असणारे अनुभव आहेत, लॉजिस्टिक कसं सांभाळावं, ड्रायव्हर बरोबर कसं कम्युनिकेशन करावं, याच्या इतकी उत्तम फॅमिली नाही आहे. आता तू काय, तुमचे चिरंजीव का?
हो, ही आमची पुढची जनरेशन आहे. आता ही MBA करून एक वर्ष
तू काय युकेला MBA केलं?
लंडनला होतं एक वर्ष. लंडनला युनिव्हर्सिटी ऑफ ईस्ट लंडनमध्ये मी MBA केलं एंटरप्रिनरशिपमध्ये. आणि आत्ताच एक वर्ष झालं, आता बिझनेस जॉईन केला आहे परत. आता जसं हळूहळू मी आता लॉजिस्टिक आणि ट्रान्सपोर्टचा बिझनेस बघतोय आपला.
ग्रेट. आणि तू मित्रा?
मी आता लास्ट इयर हॉटेल मॅनेजमेंट करतोय. आता लास्ट इयर आहे, अराउंड 3 मंथ्स राहिले, त्यानंतर माझं ग्रॅज्युएशन संपेल.
काय वाटतं तुला तुझ्या जुन्या ह्या पारंपरिक व्यवसायाबद्दल? How scope, I mean, how much scope is there to improve?
Yes, there is a lot of scope.
Like what?
Like we are already in a heart of city in Deccan, and we yes, it is in Shivaji Nagar, and we already have done a lot.
It is in Shivajinagar.
Like we have one of the best banquets in all over Deccan. Like there is no one.
तरवड्यांचं hotel आहे, ज्या हॉटेलमध्ये मी बसलोय.
Yes. तर असं कुठलंच बँक्वेट आपल्यासारखं कुठे नाही आहे अजून तरी. आणि आम्ही असं खूप केलंय आणि आता चांगलंच चाललंय. म्हणजे असं काही आमच्या मला असं वाटतं इथे स्कोपच स्कोप आहे. असं कुठं काय मागं ह्याच्या बघण्यासारखी गोष्ट नाही.
पण मग आता तुझ्या वयाची किंवा ह्याच्या वयाची जी तरुण मुलं साधारणपणे महाराष्ट्रातली ही नोकरी व्यवसायाकडे जास्त जातात.
हम्म.
तुमच्या कुटुंबातच व्यवसायाची परंपरा आहे. So what is your take on this?
हम्म. मला असं वाटतं की नोकरीपेक्षा कधी पण बिझनेस केलेलं चांगलं.
करेक्ट.
येस. कारण की कोणा म्हणजे तुम्ही नोकरी करून तिथंच राहतात. म्हणजे तेच एक पर्टिक्युलर म्हणजे कसं बोलू मी आता?
नाही, कसं तुला जसं बोलता येईल तसं बोल.
वन वन चौकट आहे.
हा.
हां, म्हणजे सॅलरी भेटती आणि ते त्याच रेंजमध्ये पुढे जातात. बिझनेस ही एक रिस्क असती. जर तुम्ही रिस्क घेतली तर तुम्हाला पुढं प्रॉफिट त्याच्याने जास्त होईल.
For that you need to have a good idea, and for that you need to have a capital also.
Good idea. Yes.
So what is your take on this?
Yes.
नाही, बरोबर आहे की. आणि कारण की आता नोकरीला तसं जर माझ्या रिकॉर्डिंग की आता एवढा ऑलरेडी आमच्या फॅमिलीचा आहे, मग आता हे पुढं बिझनेसच्या पॉईंट ऑफ व्ह्यूने बघायला गेलं की ते कधीच बेटरच राहील की, कारण का बिझनेस जे व्ह्यूज असतात वगैरे, आपण नवीन आयडियाज बनवू शकतो. नोकरीमध्ये कसं होतं की तुम्ही त्याच बॉक्समध्ये राहतात आणि तुमचे म्हणजे तुम्ही त्या कम्फर्ट झोनमध्येच काम करतात की सकाळी उठायचं, जायचं, करायचं आणि यायचं परत. इथं बिझनेसमध्ये तसं नाही, तुमच्याकडे ऑपॉर्च्युनिटी भरपूर आहे, तुम्ही जेवढं कराल तेवढं कमी, एंडलेस स्काय is limit त्या गोष्टीला.
करेक्ट. तर ही पुढची पिढी मी महाराष्ट्रात दाखवली जाणीवपूर्वक, पण तरवडेंचा जो लॉजिस्टिकचा म्हणजे ट्रान्सपोर्टचा व्यवसाय आहे, तुम्ही म्हणाल की 5,000 रुपये गोळा करून मग ती सुरुवात झाली. मग पुढे?
हो, अगदी.
मग पुढं त्यांनी स्टेप बाय स्टेप मग ते हमाली करत होते, सर्व परिवार त्यांना सपोर्ट देत होता. ते सगळ्यात मोठे होते घरात फॅमिली आणि डिसिजन मेकिंग पण तेच होते.
हं, हं. हं.
मग त्यांनी हळूहळू एकच्या दोन गाड्या, दोनच्या चार गाड्या, असं मग तो बिझनेस वाढवत गेला. मग स्टीलचं आमचं एक मोठं कॉन्ट्रॅक्ट आमचं साईन झालं. मग ते स्टीलमध्ये ते ट्रान्सपोर्ट रिलेटेड होतं, लॉजिस्टिक अँड ट्रान्सपोर्ट.
हं. हं.
मग गेले 35 वर्ष आलं आम्ही C&Fचं स्टीलचं मोठ्या प्रमाणात काम पुण्यामध्ये करतो. मग आज ॲज ऑन टुडे आज आपण जवळजवळ महिन्याला 10 ते 12 हजार टन मेट्रिक टन हँडलिंगचं काम करतो.
ग्रेट.
आणि तरवडे फॅमिली, आम्हाला प्राऊड वाटतो की आज आमचा एक परिवार जो आहे तरवडे फॅमिली किंवा तरवडे कंपनीचा, जवळजवळ 500च्या वर लोक आज आमच्या ग्रुपमध्ये कामं करतात आहे.
हं. सुपर्ब.
म्हणजे आपले चार व्हर्टिकल आहेत, चारही व्हर्टिकलमध्ये 100-125 लोक काम करतात.
हं. चार कुठले व्हर्टिकल? एक तर तुमचं लॉजिस्टिक आहे.
एक लॉजिस्टिक व्यवसाय आहे जे दुसरं हॉटेल आहे, तिसरं ट्रान्सपोर्टचा आमचा जो वडिलांनी चालू केला होता बैलगाडीपासून, तो व्यवसाय आज तागायत चालू आहे.
ते हॉटेल आहे ते आता. हं. हं.
आणि चौथा व्हर्टिकल म्हणजे आमचे महिंद्रा डीलरशिप आहे आपली कमर्शियल व्हेकलची.
राईट. आणि आता तुमच्याकडे व्हेकल्स किती आहेत?
व्हेकल्स आता जवळ 100-125च्या वर व्हेकल्स आहेत, ट्रक, ट्रेलर, क्रेन मिळून.
हं.
आणि ड्रायव्हरची स्ट्रेंथ आज ॲज ऑन टुडे आपली 125 ते 150च्या आसपास आपले स्वतःचे ओन ड्रायव्हर आहेत.
पण ही जी जर्नी आहे ती कोस्टल राईड टाईपमध्ये राहिली का अगदीच अशी फ्लॅट होत राहिली, ग्रोथही आला?
नाही, कोस्टल राईडच असते. कुठलाही बिझनेस हा फ्लॅट कधीच नसतो.
हं.
आणि कोरोनामध्ये आम्हाला त्यांचा खूप मोठा अनुभव आला.
हं.
हे आमचाच नाही, पूर्ण जगाचाच विषय वेगळा होता.
हं.
आम्ही पण त्यात सफर झालो मोठ्या प्रमाणात. मग ती जसे की कोरोनामध्ये IT पार्कला आमच्या जवळजवळ 70% बसेस IT पार्कला होत्या आणि IT park पूर्ण बंद झालं आणि वर्क फ्रॉम होम चालू झालं.
जसे की? हं. हं.
तर त्यानंतर मग तो मोठा फटका आमच्या ग्रुपला बसला.
हं.
हॉटेल इंडस्ट्री जवळजवळ 1.5 वर्ष बंद होती, पण आम्ही त्या पिरियडमध्ये आम्हाला सांगायला आनंद वाटतो की आम्ही कुठल्याही कामगाराला कामावून काढलं नाही आणि सगळ्यांना हॉटेलमध्ये सुद्धा कमीत कमी 50% सॅलरी, त्यांची खायची प्यायची सगळी व्यवस्था, कारण या इंडस्ट्रीमध्ये बाहेरची लोक भरपूर होती, त्यांची इथं सगळ्यांची राहायची व्यवस्था केली होती, त्यांची जेवणाची व्यवस्था केली होती.
हं. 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 हं.
त्यामुळे ती लोक जी कोरोनामध्ये आम्ही जी लोक सांभाळली ते आज आनंदाने खुशीने आज सुद्धा आमच्याच कंपनीत कामं करतात ते.
राईट.
आणि कुठल्याही एम्प्लॉईला आम्ही त्यावेळेस काढलं नाही, त्यांना समजून घेतलं, त्यांनी पण आम्हाला खूप सहकार्य केलं.
हं.
असं कधी कधी तक्रार नाही केली. उलट ते म्हणजे नाही, तुम्ही जे निर्णय घेतील ते आम्हाला सगळ्यांना मान्य आहे. त्यामुळे सगळे स्टर्लिंग मोड आणि मी ॲज अ क्रेडिट आमच्या टीमला देतो की त्या हमाल लोक असतील, ड्रायव्हर लोक असतील, स्टाफ असेल, हॉटेलचा स्टाफ असेल, त्यांनी खूप खूप सहकार्य केलं.
हं. पण जनरली जे ह्या व्यवसायात आहेत त्यांना चालकांना सांभाळणं, म्हणजे ड्रायव्हर सांभाळणं किंवा इतर सगळ्या लोकांना सांभाळणं ही सगळ्यात कटकटीची गोष्ट वाटते.
नाही, अगदी आमच्या चारही इंडस्ट्री या सर्व्हिस रिलेटेड आहेत आणि आमच्या वडिलांचे संस्कारच आमच्या होते की तुम्ही कामगारांना एक कुटुंब म्हणून वागणूक द्या.
हं. हं. ओके.
त्यामुळे आजपर्यंत आमच्या कंपनीत कुठल्या कामगाराला वेळ आली नाही की माझा सर सॅलरी वाढवा किंवा पहिला आमचा हेतू हा असतो की आपला कामगार कसा सॅटिस्फाईड राहील किंवा तो सस्टेन कसा होईल, त्याला कुठं काय कमी पडतं का, त्याच्या फॅमिलीला काय कमी पडतं का, हा संस्कार आमच्या वडिलांनी आम्हाला दिलेला आहे.
हं. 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 हं.
त्यामुळे पहिलं जे काय असेल पहिलं आम्ही त्यांची प्रायोरिटी असती. तो एक आमच्या कुटुंबातला भाग असतो. आमचे इयरली गेट टुगेदर असतात, कामगारांसाठी काही आम्ही कार्यक्रम करत असतो, हे सगळं त्यात पूर्ण त्यांची विथ फॅमिली इन्व्हॉल्व असतं, त्यांचं मेडिकल चेकअप असेल, या फॅसिलिटी आम्ही ॲड ऑन मध्ये त्यांना देत असतो.
हं.
त्यामुळे कुटुंब म्हणून आम्ही जसा आपला परिवार असतो तसं एक अख्खा 400-500 लोकांचा एक संच हे आम्ही आमची फॅमिली समजतो पहिल्यापासून.
मग आता सगळे म्हणून लोक आहेत किती आपल्याकडे या चारी पाची व्यवसायात? म्हणून ह्यांनी आकडा सांगितलाच आहे मला.
400, 450, 450 ते 500च्या मध्ये.
मी ह्यातली बरीच लोक ही 20 वर्षापेक्षा आधीची जुनी, अशी किती लोक आहेत की जी 20 वर्ष 25 वर्षापासून आपल्यावर जोडली गेलेली?
हो. अंदाजे ती 100-125 लोक असतील.
100-125 लोक ही एवढी जुनी आहेत?
हे आमचा स्टाफ जर म्हणला ना, म्हणजे आता दोघं जण इथे शेजारीच बसलेत आपल्या या केबिनमध्ये.
पलीकडे. हा,
एकाला कालच त्यांनी सांगितलं, एकाला 38 वर्ष आले
काय सांगता,
आणि एकाला जवळजवळ त्याच्यापेक्षा जास्त 40 वर्ष आले, तो आमच्याकडे काम करतोय.
हो.
आज सुद्धा ते आपल्याकडं मानाने काम करतात आणि चांगल्या पोस्टला काम करतात. म्हणजे एकाने सुरुवात तर हार्डली एक सुपरवायझर म्हणून केली होती, पण ते सुनील सावंत आपले ती आज मॅनेजर लेवलला काम करतात ते.
जरा बोला बरं ते दोघांना. 38 आणि 40 वर्ष. हा.
आणि एवढे त्यांनी कंपनीचा प्रवास बघितला आमच्या वडिलांना, म्हणजे त्यांना ते परवाच सांगत होते की आम्ही लकी आहे की आम्हाला तरवडे फॅमिलीवर 3 जनरेशन बरोबर काम करायला मिळालं. म्हणजे आज आमच्या वडिलांबरोबर त्यांनी काम केलं, आमच्याबरोबर काम करतात, आमची पुढची पिढी आहे.
पण तरवडे तुम्हाला महाराष्ट्र बघतोय, जरा बिझनेस टिप्स सांगा बरं, तुमच्या ह्या व्यवसायातले बिझनेस टिप्स काय?
आणि त्यांच्या तुम्ही एक तुमच्या कंपनीत एक कल्चर डेव्हलप केलं पाहिजे, एक इथिक डेव्हलप केले पाहिजेत आणि त्यालाही कुठेही पैशाला कुठल्याही शॉर्टकटला बळी न पडता हे तुम्ही ते राबवलं पाहिजे. त्या कल्चरने तुम्ही तुमचा व्यवसाय केला पाहिजे. काही रूल तुम्ही तुमचे स्वतःचे इथिक जे तुम्ही स्वतः स्वभावात असतं ते तुम्ही बिझनेसमध्ये उतरवलं पाहिजेत. आणि ऑफकोर्स तुमचे कष्ट असतील, कुठेही कष्टाची तुम्ही मागं पडता कामा नये, तुमची मेहनत तुमची कंटिन्यू साथ द्यायला पाहिजे.
या साहेब नमस्कार. हे एथिक्स आणि हे प्रिन्सिपल मला सांभाळ. आणखीन एक किती वर्ष झाली तरवडेंच्या बरोबर? हा, भरपूर म्हणजे किती?
भरपूर वर्ष झाली. 40 वर्ष झाली.
कमाल आहे, एका माणसाकडे 40 वर्ष राहणं. हा, कुटुंबात राहत नाही आपण एकमेकांच्या बरोबर. किती पिढ्या बघितल्या तरवड्यांच्या आता?
3 पिढ्या.
बर साहेब, तुम्हाला किती वर्ष झाली?
मला 43 वर्ष.
हे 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 फार महत्वाचं आहे. मी अनेक व्हिडिओमध्ये हेच तर शोधत असतो की माणसाच्या कंपनीच्या ग्रोथमध्ये काहीतरी USPs असतं. 43 वर्षाचा एखादा व्यक्ती 38 वर्ष, तिन्ही पिढ्यामध्ये फरक काय? त्यांच्याकडे काय बघायचं तर मला सांगायचं.
फरक म्हणजे आप्पा होते, परत त्यांचं सगळं पहिलं कुटुंब होतं, 5 जण भाऊ होते, त्यावेळेस लागलो होतो मी कामाला.
हा.
त्यानंतर 91-92ला आमचं हे झालं,
स्प्लिट झालं.
स्प्लिट झालं, विभागले गेलं.
ठीक आहे, कुटुंब विभागलं गेलं. हम्म.
त्यानंतर मग हे तेव्हा त्यावेळेस हे लोक ना हे होते, लहान होते, म्हणजे 92, 93, 94ला आम्ही एकत्र आलो, ते ना आम्ही.
हम्म. हम्म. हम्म.
आणि
Next generation, second generation
Second generation. तुम्ही काय म्हणून जॉईन झाला होता?
मी तसा पिऊन म्हणून जॉईन झालो होतो.
आणि आता?
आता मी ह्याचं काम बघतो, तरवडे
कशाचं?
dealership.
डीलरशिपचं.
अच्छा, पगार किती आहे तुम्हाला आता?
40,000.
साहेब तुम्हाला?
40,000.
तुम्ही काय म्हणून जॉईन झाले होते?
क्लार्क म्हणून.
आणि आता?
आता इथलं सर्व मॅनेजर म्हणून.
हे अकाउंट हेड आहेत आपले.
Okay, fine. तुम्ही ज्या एथिक्स आणि प्रिन्सिपलची गोष्ट केली, जनरली मराठी माणसाबद्दल एक साधारण धारणा अशी आहे की मराठी माणूस हा व्यवसाय करत नाही. मी तर माझे ते परसेप्शन बदललं, साफ चुकीचं आहे.
नाही, साफ चुकीचं आहे ऍक्च्युली, 100% चुकीचं आहे. मी असं मान्यच करणार.
आणि तो व्यवसाय करतो तरी त्याच्यात सचोटी नसते, असं बऱ्याच जण उगीच कमेंट्स करत असतात आमच्याच व्हिडिओच्या खाली.
बघा, मराठी माणसाला एक मोठा आदर्श आहे, जसं मगाशी आपला शिवाजी महाराजांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा.
छत्रपती शिवाजी महाराज.
तुम्ही तो आदर्श जरी डोळ्यासमोर ठेवला ना, तुम्हाला बिझनेसचे सगळे रूल्स रेग्युलेशन त्या आदर्शामध्ये मिळून जातील.
Completely agree with you.
हा, म्हणजे नो डाऊट, म्हणजे त्यांनी ज्या स्ट्रगलिंग मोडमध्ये आपला प्रवास केला, हेच ध्येय तर तुम्ही बिझनेसमध्ये आणलं तर त्याच त्यांना एक आदर्श मानून तुम्ही त्यांचे इथिक आणि सगळे रूल इथं फॉलो केले ना, म्हणजे कुठेही तुम्हाला कमी पडणार नाही आणि कुठेही तुमच्या विजनरीमध्ये फरक नाही पडणार आणि तुम्ही 100% यशस्वी होताल मला असं वाटतं.
बरोबर. एक मॅथमॅटिकल गणित मला सांगा. जनरली आता हे व्हिडिओज महाराष्ट्रात खूप बघितले जातात, तर ज्याला कुणाला लॉजिस्टिकमध्ये किंवा ट्रान्सपोर्टेशनमध्ये व्यवसाय करायचा आहे, एका गाडीचं साधारणपणे कॅल्क्युलेशन काय तयार होतं?
एका गाडीचं सांगतं एक मंथली जर आपण ॲव्हरेज काढला तर सांगतं 1 लाख बिल असतं. आणि कुठलाही धंदा हा आता कॉम्पिटिशन खूप असल्यामुळं डिपेंड की तुम्ही डायरेक्ट कॉन्ट्रॅक्ट करता का सब कॉन्ट्रॅक्ट तुमचं असतं. जर डायरेक्ट कॉन्ट्रॅक्ट असेल तर तुम्हाला 10 ते 12% मार्जिन मिळतं जनरली.
फाईन.
आणि जर तुम्ही सब कॉन्ट्रॅक्टमध्ये केला तर तो मेन जो कॉन्ट्रॅक्टर असतो तो 5-6% स्वतःचं मार्जिन ठेवतो. म्हणजे तुम्ही डिपेंड, तुमचं डायरेक्ट कॉन्ट्रॅक्ट असेल तर तुम्हाला 100% बेनिफिट असतो. सब कॉन्ट्रॅक्ट केलं तर थोडा बेनिफिट कमी असतो, पण पैसे मिळतात, नाही असं नाही. फक्त तुमची कष्टकरी ताकद पाहिजे. कष्टकऱ्याचे 24 हा रस्त्यावरचा बिझनेस आहे, 24 तास तुम्ही त्या डोळ्यात तेल घालून लक्ष दिलं पाहिजे. ड्रायव्हरवर तुमचं एक ड्रायव्हर कॅटेगरी अशी एक ओळखल्या जाते की निग्लिजेबल असते, पण तसं धरून आजच्या तारखेत चालणार नाही. तो पण एक माणूस आहे, त्याला पण त्याच्या गरजा असतात. त्याचं तो कसा सस्टेन राहील हा जर आपण विचार केला ना तर 100% आपण त्यात यशस्वी होऊ. आज मला सांगायला आनंद वाटतो की आमच्याकडे काही ड्रायव्हर जसे हे म्हणले की 40 वर्ष, मग काही ड्रायव्हर असे सुद्धा आहेत की जे आमच्याकडे 35-40 वर्षाला काम करतात, ते आज सुद्धा काम करतात.
ही मोठीच गोष्ट.
म्हणजे ड्रायव्हर कॅटेगरीमध्ये हार्डली आता आपण बघतो की 1-2 वर्षाच्या वर ड्रायव्हर टिकत नाही, पण आम्हाला ट्रान्सपोर्टमध्ये आम्हाला सांगायला आनंद वाटतो की 35-40 वर्षापासून आज सुद्धा आमच्याकडे ड्रायव्हर, आज ठीक आहे, त्या कामाचं त्यांचं आवाका कमी असेल, एखादी ट्रिप कमी मारत असेल, पण त्या सुद्धा आज आमच्या कंपनीत ते हक्काने काम करतात. ते
आणि साधारणपणे आपण ड्रायव्हरना पगार काय देतो आता?
सांगता ते 18 ते 20 हजारच्या दरम्यान पगार जातो.
राईट.
का पुण्यातलं राहणीमान कॉस्टली आहे, नो डाऊट, त्यांना खर्च पण जास्त असतो, रूम भाडं असेल किंवा बेसिक गरजा असतात ते जास्त असतात, त्यामुळे 20,000 ॲव्हरेज पगार आहे.
लॉजिस्टिकमध्ये पुढे तुम्हाला प्रॉस्पेक्ट कुठे दिसतो?
पुणे एक ग्रोईंग सिटी आहे, नो डाऊट.
हम्म.
म्हणजे पुण्यात आता अजून तर नवीन एअरपोर्ट येत आहे, त्यामुळं पुणे ज्या प्रकारे डेव्हलप होतंय, खूप मोठं फ्युचर पुण्यामध्ये.
हम्म. हम्म. हम्म.
मी तर म्हणेल पुण्यातले राहणारे जे लोक आहेत ते खूप लकी आहेत.
हम्म.
एवढे बिझनेसमॅन डेव्हलप होते ते पुण्यात आणि इथनं पुढं पण होत राहणार आहे. म्हणजे ग्रोईंग सिटी असल्यामुळे 100% प्रत्येक सेक्टरमध्ये तुम्हाला स्कोप आहे बिझनेस करायचा.
हम्म.
म्हणजे हॉटेल असेल, ट्रान्सपोर्ट असेल, लॉजिस्टिक असेल, बांधकाम व्यवसाय असेल, त्यामुळे सगळीकडे तुम्ही ग्रोईंग करू शकता. फक्त तुमची कष्ट करायची ताकद पाहिजे आणि एक इथिकली म्हणतो, एक इमानदारीने तुम्ही नीतिमत्ता तुम्ही साफ ठेवली तर तुम्हाला 100% यश आहे.
हम्म.
हे आम्ही आमच्या वडिलांकडून शिकलोय.
पण एक गोष्ट जी अनेक जणांना जमत नाही ती म्हणजे बँकांचा EMI maintain करणं, स्वतः चालक असावा की नसावा त्याच्याबद्दलचं कन्फ्युजन, ह्याच्याबद्दल तुम्हाला काही पंचसूत्री त्रिसूत्री काही दिसत?
नाही, चालक मालक हा नवीन कन्सेप्ट गेले 8-10 वर्ष पुण्यामध्ये आलाय आणि तो खूप चांगला कन्सेप्ट आहे.
हम्म.
म्हणजे जी लोक पहिले ड्रायव्हर म्हणून काम करत होते त्यांनी काहीतरी स्वतःचं भांडवल गोळा करून त्यांनी स्वतःच्या गाड्या खरेदी केल्या आणि जिथं त्यांना आज 2 पैसे मिळायचे तिथं आज त्यांना 5 पैसे मिळायला लागले.
तेच मला हम्म.
म्हणजे गुड साईन.
हम्म.
म्हणजे पुण्यासाठी म्हणजे आपण म्हणतो ना रोजगार निर्मिती झाली पाहिजे. म्हणजे चालक मालक म्हणून ते स्वतःच बिझनेसमॅन डेव्हलप झालेले आहेत.
हम्म.
म्हणजे पूर्वी नोकरी करायचे, आज ते स्वतः ओनर झालेत. म्हणजे असे मी बघितले ड्रायव्हरचे, आज कित्येक मी माणसं बघितलेत की ज्याचे जो नोकरी करत होता त्याच्या 10-10 गाड्या आहेत स्वतःच्या आणि त्यांनी आज 10 ड्रायव्हर कामाला ठेवले.
हम्म. हम्म. हम्म.
म्हणजे पुण्यात हे पुणे देतं लोकांना, म्हणजे संधी देतं, फक्त तुम्हाला ती ग्रॅब करता आली पाहिजे.
हम्म. ओके. जो ऑफिशियली तुम्ही दाखवता टर्नओव्हर तो किती आहे साधारणतः आपला?
आमचा ग्रुपचा टर्नओव्हर जे आमचं सगळं ऑफिशियल आहे, अनऑफिशियल असं काय नाहीये.
ही चांगली गोष्ट आहे.
ग्रुपचा टर्नओव्हर आमचा साधारणतः एक मागच्या वर्षाचा काढला तर एक 90 CR पर्यंत गेलेला आहे.
चांगली गोष्ट आहे. आणि मी पुन्हा म्हटलो की ह्या मालिकेतनं महाराष्ट्राला काय म्हणजे सगळेच राजकीय नेते ही मालिका बघतच आहेत, त्यांनाही छान वाटतं की अशा पद्धतीने एक प्रेरक प्रवास आम्ही मांडतोय. पण नेक्स्ट जनरेशनकडनं मला हे समजूनच घ्यायचं की प्रॉस्पेक्ट कुठे आहेत, what are the new prospect you are saying apart from 4 verticals?
नाही, आहे आता प्लॅनिंगमध्ये आहे की आम्हाला सुद्धा आता जसं आम्ही लंडनवरून शिकून आले, आमच्या पण डोक्यात काय आयडियाज आहेत जे आम्हाला इम्प्लिमेंट करायचे आणि I hope
फक्त घरचे ऐकत नाही ते इम्प्लिमेंट <laughs> कॅपिटल मिळत नाही.
कॅपिटल आहे, सगळं आहे, सपोर्ट आहे, सगळं आहे. फक्त अजून थोडा टाइम आहे की अजून एक नवीन व्हेंचरचा आमच्या डोक्यात प्लॅन आहे.
ओके, राईट
होप नेक्स्ट 6 मंथ्समध्ये किंवा 1 इयरमध्ये होईल प्लॅन.
राईट राईट. थांबूया आपण इथे. मला पूर्ण खात्री आहे की तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं मिळालेली नाही, तरी या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये तुम्ही जरूर कमेंट्स करा, त्याला तरवडेकडनं कुणीतरी उत्तर देईल. कोणाचा नंबर शेअर केला तर खूप फोन येतील तुम्हाला, 1000-1500 तर फोन जरूर येतील.
येस येस, नक्की नक्की.
Please share, who is gonna to share?
यांच्याशी
नाही, करतो 7438819999.
हां, आता असं आहे की हा तरुण मित्र आहे, तोही कुठल्या ना कुठल्या कामात बिझी असेल, त्यांनी फोन नाही उचलला तर त्याला व्हॉट्सअपला मेसेज करा. तुमचे काही प्रश्न असतील तर ते जरूर तुम्ही कळवा. आमची ही मालिका महाराष्ट्रभर चालू असणार आहे, देशभर सुरू आहे. देशातले वेगवेगळे उद्योजक तुम्हाला भेटणारच आहेत, अगदी छोटे, मध्यम, मोठे असे सगळे उद्योगपती तुम्हाला भेटतील. कॅमेरामॅन निकेतन माणसे, मी Rahul Kulkarni, NDTV Marathi, Pune.